तहानलेला कावळा. प्रतीक उबाळे क्लासेस, नीरा.
तहानलेला कावळा. एकदा एका कावळ्याला खूप तहान लागली होती. तो इकडे तिकडे पाण्याच्या शोधात उडत होता. बराच वेळ शोधूनही त्याला पाणी सापडलं नाही. तो खूप थकला आणि निराश झाला. अखेर त्याला एका बागेत एक माठ दिसला. कावळा आनंदाने त्या माठाजवळ गेला. पण माठात फार थोडं पाणी होतं आणि त्याच्या चोचीपर्यंत पोहोचत नव्हतं. कावळ्याने विचार केला. त्याला एक युक्ती सुचली. तो आजूबाजूला पाहू लागला आणि जमिनीवरून छोटे छोटे दगड गोळा करू लागला. एक एक दगड माठात टाकू लागला. जसजसे दगड माठात पडत गेले, तसतसं पाण्याची पातळी वर येऊ लागली. शेवटी पाणी इतकं वर आलं की कावळ्याने सहज चोचीत पाणी पिऊन तहान भागवली. तो आनंदाने पुन्हा आकाशात उडून गेला. गोष्टींवर मात करण्यासाठी बुद्धी आणि चिकाटी वापरावी.